मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत 60 वर्षांवरील नागरिकांना देशभरातील तब्बल 66 तीर्थक्षेत्रांना भेटी देता येणार आहेत. या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना 30 हजारांपर्यंत अनुदानही मिळणार आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार जनतेला देवदर्शन घडवणार असून या योजनेच्या अटी, शर्ती, नियम आणि वय ही माहिती देण्यात आलेली आहे. या योजनेत सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, चैत्यभूमी, माउंट मेरी चर्च, मुंबादेवी, गोराई येथील विश्व विपश्यना पॅगोडा, शिर्डीचं साई मंदिर, पंढरपूरसह राज्यातील एकूण 66 तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आलाय. यासोबतच जम्मू काश्मीर, दिल्ली, उत्तराखंड, झारखंड, उत्तर प्रदेश, ओडिशा, बिहार, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांतील प्रमुख देवस्थानांचाही यात समावेश असणार आहे. या योजनेसाठी सामाजिक न्याय मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती देखील नेमण्यात आली आहे. तर जिल्हास्तरीय समिती ही संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली असणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यासाठी पात्र कोण असेल? लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वय वर्ष 60 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2,50,000पेक्षा जास्त नसावं. तसंच ज्या कुटुंबातील सदस्य आमदार किंवा खासदार आहेत अशा कुटुंबांना यामध्ये लाभ मिळणार नाहीये. आणि ट्रॅक्टर वगळून इतर 4 चाकी वाहन असेल तरी देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. या योजनेचा अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरला जाऊ शकतो. पात्र ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रामध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे.